Lok maharashtra news मध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण आलेलो आहोत संभाजीनगर या ठिकाणी. आपण आज चिखली शहरातील बऱ्याचशा नागरिकांना आपण विचारणार आहोत की चिखली शहराला नगराध्यक्ष कोण पाहिजे, ही भूमिका आपण घेणार आहोत. आपल्यासोबत इथं आजी आहेत, आजींसोबत चर्चा करूया. आजी, चिखली शहराला नगराध्यक्ष कोण पाहिजे आपल्याला, काही आहे का भूमिका?
बोला. आता सांगायचं म्हणजे अजून काही तिकीट भेटलेच नाही, मग नेमकं काय म्हणायचं मला कळत नाही.
दावेदारीसाठी बरेचसे लोक आहे, काही काँग्रेसचे नेते आहेत.
तर मग संध्याताई कोठारे योग्य वाटतात.
अच्छा, का कशामुळे, काय कारण सांगतो?
हा. नाही तर मग चांगले काम करण्यामुळं.
अच्छा, ते ते पेशाने डॉक्टर सुद्धा आहेत,
हा, चांगलं हो. हो, आणि डॉक्टर सुद्धा आहेत आपले, डॉक्टरचे तर नेहमी संबंध असतातच, त्यामुळं ठीक आहे.
चांगलं काम करू शकतात ते लोक.
चांगलं काम करू शकतात. हो, चांगलं काम करू शकतो, ओळख आहे आमची, ओळख हा, करू शकतो.
हा. नमस्कार काका, काय नाव आपलं?
नमस्कार, संतोष वीर.
काय वाटतं आपल्याला चिखली शहराला नगराध्यक्ष कोण झालं पाहिजे?
आणि आपलंच माणूस पाहिजे.
कोण पाहिजे?
नाही आपलं कमळ फुलं.
बीजेपी पाहिजे.
हो ना.
काय आपल्याला या वार्डासाठी नगरसेवक कोण, काही नाव वगैरे सांगू शकता? नगरसेवक, नगराध्यक्ष समजा आपल्याला कोण?
एवढं काही माहिती बाबा मला अजून सांगितलं मग.
फक्त बीजेपी.
बस आपलं
आपल्या वार्डामध्ये काय काम झालं पाहिजे,
आपल्याला फक्त कमळ आलं पाहिजे बस.
कामाची काय अपेक्षा आहे तुम्हाला?
हा, काम आता होते म्हणजे आलं ते करणारच आहे.
काय काका आपलं नाव काय?
गोविंद बोरकर.
काय वाटतं आपल्याला कोण आलं पाहिजे नगराध्यक्ष?
आपल्याला काय, जे एखादं काम करतील त्यांना यायला पाहिजे असं आहे बा आपला.
काय समस्या आहे का काही आपल्या?
समस्या भाजपची वाटते.
नाही, आपल्या प्रभागामध्ये काही समस्या आहेत का की ज्याचं निवारण अ, आलेलं नाही?
आणि नाही, आता भाजपने इकडं कामं केलेले आहेत स म्हणजे आमच्या वार्डामध्ये, म्हणून भाजपच येईल असं वाटतंय.
अच्छा अच्छा, म्हणजे तुमचं मतदान भाजपलाच राहील.
हा.
चालेल. नमस्कार काका, काय नाव आपलं?
नमस्कार. विष्णू विक्रम जाधव.
या इकडे पुढे. काय वाटतं आपल्याला की चिखली शहराला नगराध्यक्ष कोण असलं पाहिजे किंवा काय?
भाजपचा झाला पाहिजे.
भाजपचं झालं पाहिजे.
हा.
कोण काही आहे का नाव घेऊ?
नाही, ते काय अजून डिक्लेअर नाही झालं, पण भाजपचा झाला पाहिजे.
डिक्लेअर भाजपचा पाहिजे. नगरसेवक कोण पाहिजे आपल्या प्रभाग क्रमांक चौदा?
इकडं धनुभाऊचा मुलगा भाजप.
हा, धन्यवाद.
हा.
काय आपल्या भागातल्या काय समस्या आहे काही आहे का?
आता रोड गिड तर सर्व बनलेले इकडं, फक्त पाईपलाईनचा विषय आहे.
अच्छा, हा,
हे छोटी टाकेल आहे ना, पाणी येत नाही नळाले.
अच्छा, पाण्याचा प्रॉब्लेम आहे फक्त.
हा. हा, बाकी दुसरं काहीच नाही.
म्हणजे जो कोणी नगराध्यक्ष निवडून येईल त्याच्याकडून पाण्याची अपेक्षा आहे.
हा, बाकी काहीच नाही.
काही नाही. साठी कोण दावेदार आहे, कोण पाहिजे आपल्या चिखली शहराला नगराध्यक्ष, हे महत्वाच्या विषयासाठी आम्ही आज चिखली शहरात फिरत आहे.
हा हा.
काय वाटतं तुम्हाला नगराध्यक्ष कोण झाला पाहिजे?
कोठारेबाई झालीच पाहिजे.
काय कारण काय?
काहून की त्यानं मला आज चाळीस वर्षाच्या आधी मग डोकं फुटलं होतं, माझ्या नवऱ्यानं मारलं होतं, नऊ टाचे पडे होते, तर त्यानं माझ्याकडून पाच पैसे घेतले नव्हते, तर मला महिनाभर दवा पाणी दिलं.
हा, बरोबर.
मी भाजीपाल्यावर कर्ज उचललं तर महिन्याच्या बाद मी त्याला पैसा नेऊन द्याला, त्याच्या बाद मला त्याने दवा पाणी दिली.
या स्वभावामुळे तुम्ही त्यांना निवडून करू शकता.
हो, चांगलं काम करतात त्या, आणि ते केलं त्यानं माझ्याकरता केलं.
अच्छा, काय नाव आपलं?
आसाराम लक्ष्मण तायडे.
काय वाटतं यावेळेस नगराध्यक्ष पदासाठी कोण दावेदार आहे?
कोठरीन बाई.
काय कारण?
हा, नाही, चांगली बाई आहे ती.
अच्छा, कामं वगैरे चांगले त्यांचे?
हा हो.
नक्की म्हणजे तुमचं मतदान कुणाला राहील मग?
तिकडंच राहणार रे.
हो का? नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं आपल्याला की चिखली शहराला नगराध्यक्ष कोण असलं पाहिजे?
काम करणारा पाहिजे.
काम करणार. काय आपल्या प्रभागातल्या काही समस्या वगैरे आहेत आपल्या?
हा, रो रोड व्हायला पाहिजे, नाल्या व्हायला पाहिजे.
अच्छा, अजून काही?
रोड, नाल्या आणि हे जे लाईट असतात खांब्यावरचे लाईट हे पाहिजे, कारण काही ठिकाणी अस आहेत, काही ठिकाणी नाही.
माझा असा महत्वाचा प्रश्न आहे की नगराध्यक्ष पदासाठी महिला पाहिजे की पुरुष पाहिजे?
नाही, आता ते काम करण्यावर, काम करणारे पाहिजेत फक्त आपल्याला, मग ते पुरुष असो का महिला असो.
अच्छा काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अशोक वामनराव तांबोळे.
काय वाटतं तुम्हाला यावेळेस नगराध्यक्ष पदासाठी कोण वाटतंय का, काय काय भूमिका काय?
चांगला चांगला भावी उमेदवार पाहिजे आणि काम करणारा पाहिजे.
कोणी आहे का असं नाव लक्षात की बा हा करू शकतो कामाला?
वार्डाचे देवडे साहेब.
देवडे साहेब हे नगरसेवक झाले.
हा, नगरसेवक, नगराध्यक्ष, हा, गावाचा विकास करणारे
नगर अध्यक्षासाठी कोण पाहिजे बा, चिखली शहराचा विकास कोण करू शकतो असं वाटतं तुम्हाला? एकदा का भाऊ?
काय सांगू आता मला, नको बाबा.
काय काय नाव तुमचं?
<laughs> अलका जाधव, अलका सतीश जाधव.
काय वाटतं तुम्हाला की नगरसेवक कोण पाहिजे, नगराध्यक्ष कोण पाहिजे?
जे काकांना सांगितलं तेच.
<laughs> ते चांगलं काम करणारा पाहिजे.
हा, काकांना जे सांगितलं तेच आपलं.
काय मग नगराध्यक्ष पदासाठी महिला पाहिजे तुम्हाला की एखादा पुरुषही चालेल?
महिला बी चालते.
महिलाही चालेल,
हा, जे आम्हाला चांगलं काम करून देईन त्याचेच.
काम करणारे पाहिजे.
तेच पाहिजे.
हा, तेच पाहिजे आम्हाला.
नमस्कार ताई, काय नाव आपलं?
रीता शिवाजी कांबळे.
काय वाटतं आपल्याला की या चिखली शहराला नगराध्यक्ष कोण असलं पाहिजे?
महिला.
काय कारण नेमकं म्हणजे?
कारण आमच्या ज्या समस्या त्या आम्ही मांडू शकतो त्यांच्या पुढे.
अच्छा, काय नाव आहे सुचू शकता नाव कोण?
हो. संध्याताई कोठारी.
हं, चालेल. काका नमस्कार.
हो, नमस्कार.
काय नाव आपलं?
नारायण तायडे.
आज आम्ही चिखली शहरामध्ये नगराध्यक्ष कोण पाहिजे, काय पाहिजे, आपल्या समस्या काय याच्यासाठी आलेलो आहोत. तर काय वाटतं आपल्याला की चिखली शहराला सध्या नगराध्यक्ष कोण भेटले पाहिजे?
आपलं पॉवर पेंटर ते ताई कोणा वार्डात आहेत?
ते या तुमच्याच वार्डात आहे, ते नगरसेवकसाठी उभे आहे.
असं का? तर महिलांना महिला काम करतो आणि गरीब असल्यामुळं आम्ही जाऊन घरी बोलू शकतो.
अच्छा, आणि चिखली शहराला नगराध्यक्ष कोण पाहिजे तुम्हाला?
असे पाहिजेत आपल्याला. लेडीजच पाहिजे.
लेडीजच पाहिजे.
हा, गरीब गरीबातून.
काम करतात लेडीजच काम करू शकतात.
हा हा.
काय नाव भाऊ आपलं?
माझं नाव गणेश दांडगे.
गणेशजी, मला सांगा की आपल्या प्रभागामध्ये आपल्याला चौदा मध्ये कोण नगरसेवक पाहिजे, कोण नगराध्यक्ष पाहिजे, हे काही तुम्ही मान्य केली का?
हे मान्य केले. आमचं पहिल्यापासून बीजेपीलाच वोट असतं, पण एवढं आहे फक्त की मागच्या वेळेस बी आम्ही अ, म्हणजे भरपूर वेळेस आम्ही बीजेपीलाच वोट दिलं, पण मग आमच्या दोन मागण्या होत्या, पण मग ते आतापर्यंत समजा ते केल्या नाही.
अच्छा,
पण यावेळेस जर आमच्या एक ह्या नालीचं मागणी होती आणि एक जो समोरचा रोड होता त्यांच्या मागण्या होत्या, पण मग त्या काही झाल्या नाही.
काय मागण्या होत्या सांगा ना. अच्छा.
पण मग भाऊनंद आपले ताईनंद त्यांना आश्वासन दिलं होतं आम्हाला, पण मग ते म्हणे बघ करू, पण मग ते काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळे ते राहिलेले.
हम्म, हम्म. अच्छा, काय मग आता वाटतं तुम्हाला नगराध्यक्ष कोण असलं पाहिजे?
तर मला असं वाटतं की बा यावेळेस आता आहे तर आम्ही बीजेपीचेच माणसं, पण यावेळेस झालं पाहिजे असं वाटतं आम्हाला.
कोण कोण झालं पाहिजे, नाव घे सांगू शकता की?
नाव आपले
काय वाटतं नगरसेवक कोण असलं पाहिजे किंवा चिखली शहराला नगराध्यक्ष कोण असलं पाहिजे?
तसे श्वेताताई पाहिजेतच आपल्याला चिखलीमध्ये.
अच्छा, म्हणजे बीजेपीला आपलं मतदान पाहिजे.
हा, बीजेपी.
काय नाव आहे आपलं?
चंद्रकला सुनील धनवे.
काय वाटतं तुम्हाला चिखली शहराला नगराध्यक्ष कोण असलं पाहिजे?
अं, नगराध्यक्ष असा असला पाहिजे की त्यांनी सर्व सुविधा, अं, गल्लोगल्ली समजा रोड, नाल्या, पाणी आणि याचं सगळं व्यवस्थापन आणि आपले हे घंटागाडी याचं सर्व व्यवस्थापन करून त्यांनी आपल्या नगरात सुविधा द्यावी, असा नगराध्यक्ष पाहिजे.
आता तुम्ही एक महिला आहात, माझं म्हणणं असं आहे की एक तुम्हाला महिला नगराध्यक्ष पाहिजे की पुरुष पाहिजे?
हं. असं काही नाही, आपलं महिला महिलाही चालेल, पुरुषही चालेल.
अच्छा, काय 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 आपलं नाव?
हं. हं. फक्त कर्तव्यदक्ष पाहिजे.
माझं सुनील मोतीराम धनवे.
काय वाटतं आपल्याला चिखली शहराला?
मला फक्त नगराध्यक्ष असा पाहिजे की बुवा एक तो माणूस असो किंवा लेडीज असो, एक घरच्या मोठ्या भावा बहिणीप्रमाणे चालवणारा, घर संसार चालवणारा, बस अशातला एक नगरसेवक आम्हाला पाहिजे.
त्यांनी प्रत्येकाला हा आपलं समजलं पाहिजे.
मग ते ताई असो किंवा भाऊ असो.
अच्छा, तर याच्यामध्ये आता तुमच्या काही समस्या आहेत?
याच्यात समस्या काहीच नाही.
आम्हाला नाल्याच, आमच्या गल्लीत नाल्या नाही,
आमच्या आमच्या भागात फक्त रोड वगैरे सगळे झालेले आहे, फक्त आमच्या भागात नाल्या नाही आणि नळ नाही.
नाल्याची व्यवस्था करावी.
हम्म.
या दोन सुविधा आम्हाला मिळाल्या की आमचं समाधान.
समज. आपण प्रभाग क्रमांक एक मध्ये आहोत. या ठिकाणी शिवमल्हार ॲक्वा या गाडीचे अ, चालक मालक आपल्या सोबत आहे. काय वाटतं दादा, चिखली शहरात आपण दिवसभर फिरता, पाणी देता, पण काय वाटतं परिस्थिती चिखली शहरामध्ये कोण नगराध्यक्ष निवडून येऊ शकतो किंवा कोण अपेक्षा आहे आपल्याला?
हा. आता पब्लिकचा भरोसा
तर आता तुम्ही चिखली शहरात गाडी घेऊन फिरता, परंतु तुम्हाला काय अडचणी येतात आणि काय झालं पाहिजे चिखली शहरात, काय वाटतं?
चिखलीचा विकास व्हावा आमचं हे.
अच्छा. विकास काय नेमका?
रोडचे काम हे नळ पब्लिकला त्या हिशोबाने.
तुम्ही एवढं गाडी घेऊन दिवसभर फिरता, तुम्हाला काय अडचणी आल्या का?
नाही, आम्हाला अडचण नाही आलेली.
नाही.
नळ आले की पब्लिक कसं आहे जास्त प्रमाणात बाबा पाणी नाही राहत.
हा, पाणी पाण्याची समस्या आहे.
बाकी दुसरं काही अडचण नाही.
काही बुजुर्ग लोक बसलेले आहेत, त्यांना आपण काही प्रश्न करणार आहोत. नमस्ते मामा, क्या आपको चिखली नगर पालिका में कौन अध्यक्ष चाहिए या कैसा चाहिए?
काम करने वाला.
काम करने वाला. क्या समस्या है अपने वार्ड में?
बहुत काम है.
कुछ बता सकते क्या चाहिए आपको?
नहीं.
काम चाहिए बस, दूसरा क्या चाहिए? हमारे घर के काम नहीं, जैसा जो वार्ड के काम है, नालिया है, रोड है, ये है, वो है, ऐसे काम चाहिए.
क्या आप, आप बोल सकते हैं कौन चाहिए नगर अध्यक्ष वगैरह?
बाकी नहीं, कोई ऐसा कुछ नहीं, काम वाला चाहिए.
नगर सेवक काम करने वाला चाहिए.
ये नगर सेवक हो क्या अध्यक्ष हो क्या आमदार हो क्या खासदार हो, काम करने वाला चाहिए बस.
आपके वार्ड में कुछ समस्या ऐसी है क्या कि आप बता सकते हैं न्यूज माध्यम से?
बस ऐसा कोई समस्या नहीं, लेकिन काम करने वाला चाहिए बस.
अच्छा. नमस्कार भाऊ, काय नाव आपलं?
घनश्याम ठाकूरदासजी बांग.
काय आपण चिखली शहरात फिरत आहात, एवढं उत्कृष्ट प्रतिसाद तुम्ही म्हणजे अं, कार्यकर्ते मिळून आपण फिरत आहात, काय प्रतिसाद जनतेचा आहे?
हम्म. जनतेचा प्रतिसाद श्वेताताई आणि संध्याताईला आहे. संध्या श्वेताताईने भरपूर कामं केलेले आहेत. संध्याताई आणि श्वेताताईची जोडी जर जमली तर नक्कीच चिखलीचा कायापालट होईल, नगरपालिकेचा विकास होईल, चिखली शहराचा विकास होईल आणि जनतेच्या कामाची पूर्तता होईल, एवढंच.